सगळ्या अंगाला वाड्याची कुस चावते. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर जो 2025चा नवीन संकल्प केला होता ना मी, की यावर्षी डिसेंबर 2025च्या डिसेंबरपर्यंत जेवढे माझे शिलाईचे पैसे, शिलाई माझा जोडधंदा आहे, साईड बिझनेस, माझा मुख्य व्यवसाय शेती आहे आणि मी गाया सांभाळते घरी, 4-5 गाया आहेत माझ्या, त्या गाया सांभाळते. तर शिलाई माझा जोडधंदा आहे, त्याच्याकडं मी काही पूर्णपणे लक्ष देत नाही. जर वेळ भेटला तरच मी कपडे शिलाईला घेते, आधी सांगून ठेवते. आणि मी संकल्प जो केला होता, ज्यांनी व्हिडिओ बघितला नसेल त्यांना मी सांगते, मी 2025चा नवीन संकल्प केला आहे नवीन वर्षाचा, की 2025च्या डिसेंबरपर्यंत माझे जेवढे शिलाईचे पैसे येतील तेवढे मी एका गल्ल्यामध्ये साठवणार आहे. मग जे काय होतील ते तुमच्यासमोर. तर मला 200 रुपये आलेले आहेत. 200 रुपये एकाच वेळी नाही आले, 2 वेळा 100-100 रुपये आले होते शिलाईचे, अजून येणार आहेत. पण मग मी काय केलं, 100-100 असं टाकत राहायचं त्यापेक्षा मी 100-100च्या नोट 2 नोटा चौधरी साहेबांच्या पैशामध्ये ठेवल्या आणि ही 200ची नोट मी घेतलेली. तर आज ह्या गल्ल्याचं उद्घाटन करते. काल मी हा गल्ला घेतला आहे 10 रुपयाला आणि आज ह्या गल्ल्याचं उद्घाटन करते 200ची नोट टाकून. तर आपण बघूया डिसेंबर 2025पर्यंत माझे किती पैसे साठतात ह्या गल्ल्यामध्ये फक्त शिलाईचे. आणि ह्या पैशांचं मी काय करणार आहे ते गल्ल्या फोडल्याच्या नंतरच सांगेल तुम्हाला. आपला छोटासा पिगी बँक तर हा फोडेल मी कधी डिसेंबरमध्येच, आणि जेवढे शिलाईचे पैसे येतील ना तेवढे मी याच्यात टाकत राहणार आहे. आज सुरुवात 200 रुपयापासून केलेली आहे. तर मंडळी आता चालू आहे आपण गंजीत. आणि तर मंडळी आपण चालू आहेत आता गंजीत. मला चौधरी साहेबांनी ते वाडं सकाळी पसरून टाकायला सांगितलं होतं. दिवस बघा कुठं गेलाय आता, नारळाच्या 8 दिवस गेलाय. 5:30 वाजलेले आहेत आता. आणि उन्हाचं मला काही टाकावंसंच वाटलं नाही, म्हणून मग मी म्हटलं चला आता टाकावं पसरून वाडं. लय वेळ नाही जाणार, 500 वाडं आहे, त्याच्यातले 10-20 पेंड्या तर संपून गेल्या असतील रात्री टाकतच. रात्रीपासून टाकतोय ना आम्ही वाडं, काल आणलं होतं 500 वाडं. तर चला आता तेवढं वाडं पसरून घेते मी. तर हे वाडं इथं पसरून ठेवलेलं आहे, असं पसरलेलं नाही, सकाळी ट्रॅक्टरमधनं टायलीतून खाली करताना त्यांनी असं फेकलंय कसं पण. ते एकावर एक पडलं ना असं उन्हाने घामेजून काळं पडतं परत ते, म्हणून मग त्याला आता पसरून टाकायचे. एक वेळ वाळलं तर चालतं, पण ते काळं पडलेलं चालत नाही. इकडे पसरायचं आहे असं.
हे मग कोणाच्या बाजूला असंच पसरत जा बोललेत ते. तर चला पसरून घेते मी आता. चला मी पसरून घेते आता वाड. आधी गायांना टाकते. तिकडे बघा कशा बघतायत माझ्याकडे त्या. त्यांचं खादी संपली का पुढची की त्या माझ्याकडे बघतात, हाताकडे लगेच सगळे बघतात अजून. <laughs> जिकडे जाईल मी तिकडे बघत राहतात. तर चला मी वाडं टाकून घेते त्यांना आणि नंतर पसरते.
आणि मंडळी, फायनली सगळं टाकायचं झालंय. चला दाखवते तुम्हाला. मला प्राजक्ता बोलली होती, तुम्हाला होणार आहे का आता एवढ्या उशिरा? मी म्हटलेलं जेवढं होईल तेवढं तर टाकते. चला दाखवते. थोडा उशीर झाला, 6:30 वाजले, पण टाकून झालं सगळं. बॅक कॅमेऱ्याने बॅटरी ऑन करून दाखवायला लागेल. अंधार झालाय ना सगळीकडं. काय झालं कॅमेऱ्याला? अरे देवा, दिसत नाही, पण ठीक आहे. इकडून जे सुरुवात केली पसरायला ते इथपर्यंत पसरले. <laughs> हे बघा, इथपर्यंत पसरले. आणि इकडे आपलं घर आहे. चला तर मंडळी, हे एवढं जे आहे ना इथं, हे बघा, हे एवढं, हे सुटलेल्या पेंड्या आहेत, ह्या होतील टाकायला. उद्या दिवसभर टाकायला होतील. पण माझ्या ना अजून गाया झाडाखालीच आहेत. चौधरी साहेब मला जाम ओरडतात, झाडाखाली दिवस मावळल्याच्या नंतर गाया ठेवत जाऊ नका म्हणतात. ही बघा काळी, अंधारात अजून काळी दिसती, अंधारात काळी दिसतच नाही. ही बसली छोटी ढमी, इकडे गाय उभी आहे बघा. सोडायचं तुला, सोडायचं, सोडायचं की आता. धमो, तू पण बघती माझ्याकडं. ही आमची घरची कालवड आहे बरं का. तर चला आता पटापट गाया बांधून घेते. इकडं शेण ओढायचं राहिलं की इकडचं. अंधारात काही दिसत नाही राव. दिवसाच्या उजेडातच व्हिडिओ बनवला तर ठीक आहे, नाहीतर अंधारातली कामं काही दिसतच नाहीत. आणि मला ना चहा प्यायची खूप इच्छा झाली, पण आता चहा पित नाही बसत. मला ना आता चहा प्यायची खूप इच्छा झाली, पण आता चहा पिऊन जमणार नाही. चहा पीत बसून गाया बांधायला लागतील. तर मोबाईल लावते चार्जिंगला, लाईट आली आताच. आताच म्हणजे तरी 10-15 मिनटं झाले लाईट आलेली. मोबाईल चार्जिंगला लावते, गाया इकडे घेते, नंतर चुलीवर छान चहा.